मित्रांनो, ह्या एकवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे. ह्या दिवशी तुम्ही खूप महत्त्वाचा उपाय करू शकता. गुरुपुष्यामृतला सोने, चांदी, धातू, पितळ, तांब, भांडी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. तुम्ही असा काय उपाय करू शकता ज्याच्यामुळे तुमच्याकडे येणाऱ्या पैशाची आवक वाढेल आणि लक्ष्मी स्थिर राहील? एका लाल वस्त्रामध्ये काही कॉईन घ्यायचे आहेत, थोडंसं केशर जे आपण खाण्यामध्ये वापरतो, काही केशरच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर हळकुंड एक त्यात ठेवायचं आहे, थोडेसे अक्षरा ठेवायचे, तांदूळ ठेवायचे आहेत. हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करून लक्ष्मीसमोर ठेवून ते तुम्ही तुमच्या आपल्या पत्नीच्या हातामध्ये किंवा आपल्या मुलीच्या हातामध्ये द्यायचे आहेत आणि ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्या. मित्रांनो, याचा खूप चांगला फरक तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये देखील आजमावता येणार आहे. हा उपाय मी बऱ्याचदा माझ्या कॉल कन्सल्टिंगवरती देखील हा उपाय सांगतो. खूप चांगला अनुभव तुम्हाला येणार आहे. पैसा देखील स्थिर राहील आणि आपलं कर्ज देखील लवकर फिटेल. धन्यवाद.